नमस्कार, Rajkanya यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ असा आहे की रेकॉर्ड कसं लिहायचं, ज्या महिलांना अजूनपर्यंत रेकॉर्ड लिहायचं कसं हे समजलं नाही, तर हे तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात सांगणार आहे. तर हे पुस्तक आहे आपलं बैठक अहवाल. तर उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीव जीवन उन्नती अभियान स्वयंसहायता समूह बैठक अहवाल नोंदवही. तर दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीस ते आपणा इसवी सन हे कितीपर्यंत पुस्तक चालणार आहे आपल्याला टाकायचं आहे व आपली गटाची अशी गोल आकाराची बैठक घ्यायची आहे. तर स्वयंसहायता समूहाचे नाव, तर जिथं इथं काय नाव टाकायचं, तुमच्या गटाचं नाव, जे गटाचं तुमचं नाव असेल ते टाकायचं. स्थापना दिनांक, तर तुमच्या गटाचा काय स्थापना दिनांक आहे ते इथं टाकायचं आहे. तर गावाचं नाव, तुमच्या गावाचं नाव काय आहे ते इथं टाकायचं आहे. <clears throat> जिल्हा परिषद गण हे इथं तुमचं काय असेल ते टाकायचं आहे. तालुका कोणता आहे ते टाकायचं. बँकेचं नाव, कुठली बँक आहे तुम्हाला ते टाकायचं आहे. तुमचं बचत खाते उघडल्याचा किती तारखेला बँकेत खातं उघडलं आहे हे इथं टाकायचं आहे. कर्ज खाते उघडल्याचा दिनांक, ज्या दिवशी तुम्हाला कर्ज भेटलेलं आहे पहिलं त्या दिवशीचा हा दिनांक इथं टाकायचा आहे. तर वाडीपाडा, तर जर वाडीपाडा म्हणजे वाडी वस्तीवर जे राहतात गावं ते गावाचं इथे नाव टाकायचं. ग्रामपंचायत ग्रामपंचायत कोणत्या क्षेत्रामध्ये आहे ते नाव टाकायचं. जिल्हा परिषद क्लस्टर, तुम्ही कोणत्या क्लस्टरमधून आहेत हे टाकायचं, तुमच्या क्लस्टरचं नाव. जिल्हा तुमचा कोणता आहे ते टाकायचं. बँक बचत खाते क्रमांक टाकायचा. बँकेचा बचत खाते क्रमांक म्हणजे तुमचं जी गटाचं अकाउंट खोललेलं आहे ते इथं अकाउंट नंबर टाकायचा आहे. बँक कर्ज खाते क्रमांक, तर बँकेचं जे कर्ज तुम्हाला भेटते कर्जाचं वेगळं अकाउंट असते ती इथं बँक अकाउंट क्रमांक टाकायचा आहे. तुमचा ग्रामसंघ स्थापन झाला असेल तर ग्रामसंघाचे इथं नाव टाकायचं आहे. तर आपण रेकॉर्ड आता कसं लिहायचं हे थोडक्यात पाहणार आहोतच. तर बघा इथं वरी नाव आहे असं बैठक अहवाल. तर इथं तुम्हाला लिहायचं आहे तुमच्या गटाचं काय नाव आहे ते इथं लिहायचं आहे. बैठकीचा दिनांक, तुमच्या कि काय बैठकीचा कोणता दिनांक आहे ते इथं बैठकीचा दिनांक टाकायचा आहे. तुमची बैठक क्रमांक, तुमचे बैठक क्रमांक लिहायचा आहे, कितवा बैठक क्रमांक चालू आहे. तुम्ही वेळ वेळेनुसार तुमचं कोणती वेळ आहे, सकाळी की संध्याकाळी, तुम्ही कधी गटाच्या वेळेनुसार मीटिंग घेताय तिथं हे तुमचा वेळ टाकायचा आहे. व कुठल्या वारी तुमच्या गटाची <clears throat> meeting येते <clears throat> हे पण इथं त्याचा वार लिहायचा आहे. बैठकीचे ठिकाण म्हणजे आता समजा तुम्ही बैठकीचे ठिकाण कोणाच्या घरी घेताय ते इथं टाकायचं आहे. तर तुमच्या गटात किती सभास सभासद आहेत ते टाकायचं आहे. इथं सभासदांची संख्या किती आहे हे टाकायचं आहे. सभासद ची संख्या किती गैरहजर सदस्य आहेत हे टाकायचं आहे. बैठकीच्या अध्यक्षाचे नाव, इथं तुम्ही बैठकीच्या अध्यक्षाचे नाव टाकायचं आहे, जेणेकरून की आपली बैठक कशी होते तर आळीपाळीने प्रत्येकीच्या आज हिच्या घरी झाली तर पुढच्या आठवड्यात तिच्या घरी होते, तर ही बदलून बदलून नाव टाकायचं आहे आपल्याला इथं. आता विषय सूचीमध्ये काय आहे तर प्रेरणागीत, खरा तो एकाची धर्म प्रेरणागीत जर तुम्ही घेत असलो तर हे टाकायचं आहे इथं. दोन नंबरला आहे आपलं सदस्यांचा परिचय. तुमच्या गटात दहा सदस्य असतील किंवा बारा असतील सदस्य, तर सदस्य बारापैकी बारा सदस्यांचा परिचय घेतला आहे का हे असं तुम्ही इथं लिहायचं आहे. सदस्यांची हजेरी तीन नंबरला, तर सदस्यांची तुमची दहापैकी असू द्या किंवा बारापैकी असू द्या, तर दहापैकी दहा सदस्यांची इथं हजेरी घेण्यात आली किंवा बारापैकी बारा सदस्यांची हजेरी इथं घेण्यात आली लिहायचं आहे. चार नंबरला मागील अहवाल वाचून कायम करणे, म्हणजे मागील मीटिंगमध्ये आपलं काय चर्चा झालेली आहे हे आपणाला इथं लिहायचं आहे व ते मीटिंगचा अहवाल वाचून आपल्याला सर्व महिलांना दाखवायचा आहे. म्हणजे त्या पाठीमागल्या मीटिंगचा कोणाच्या लक्षात राहत आहे कोणाच्या लक्षात राहत नाही हे सगळं बीकेनं आपल्या ज्यांना रेकॉर्ड लिहितं आहे त्यांना लिहून हे लिहून ठेवलेलं असतं ते वाचून सगळ्या महिलांना सांगायचं आहे की पाठीमागले पैसे एवढे होते तेवढे होते आणि हे आपला पुढील व्यवहार ही चालू करायचा आहे. बचत जमा करणे म्हणजे सर्व सदस्यांची बचत आता तुमची समजा कोणाच्या गटात पंचवीस असते, कोणाच्या पन्नास असते, कोणाच्या शंभर, जस त्याच्या ह्याच्यानुसार बचत असते. तर इथं सर्व सदस्यांनी किती रुपयेप्रमाणे बचत जमा केली हे इथं आपल्याला लिहायचं आहे. पुढील अनुक्रमानिका मध्ये सदस्यांचे नाव टाकायचे आहे. तर सदस्यांचे सगळ्यांचे नाव आपल्याला किती सदस्य आहेत तुमच्या गटामध्ये ते इथं सगळ्या सदस्यांचे नावं टाकून घ्यायचे आहेत अगोदर. नंतर इथं आपल्याला बचत, ही बचत किती प्रमाणे त्यांनी जमा केली आहे ती इथं पूर्ण सगळ्यांनी दिली असेल तर सगळ्यांची बचत इथं जमा करून इथं एकूण करायची आहे आपल्याला. ह्याची बेरीज जास्तीची बचत जर कोणत्या महिला जर गावाला गेल्या असतील किंवा ऊसतोडी कामगार असतील तर त्यांनी जास्तीची बचत जर दिली असेल तर ही जास्तीची बचत लिहायची, नसेल तर इथं तुम्ही डॅश करू शकता. आणि जर एकूण बचत आपली ही बचत एकूण इकडं आपणाला एकूणमध्ये इकडं पन्नासला पन्नास करून इकडं पण बरोबरला बरोबर करून घ्यायचं आहे. तर आता बघा दुसरं आपलं इथं काय आहे, कर्ज हप्ता हप्त्याची परतफेड. तर कर्ज हप्त्याची परतफेड करणाऱ्या सदस्याचे नाव. आता समजा आपल्या दहा बाया आहेत तर दहा बायामधून जर आपले पैसे कोणी घेतलेले असतीतच पैसे बायाने गटातले, तर आता इथं जर तुमची मंथली मीटिंग असेल तर मंथली मीटिंगमध्ये येणार की तुमचे इथं पैसे आता एका बाईनं समजा पाच हजार रुपये घेतलेले असतील तर पाच हजाराचं तिनं तिच्या मनावर हप्ता करू शकते. मग तिनं पाचशे रुपयाचा हप्ता करेल, शंभर रुपये व्याज देईल, तर तिच्या अंगावर आपणाला इथं सदस्यांच्या शिल्लक कर्जाचा तपशीलमध्ये ही तिची शिल्लक रक्कम हिच्या अंगावर टाकायची व सदस्यांची परतफेड कर्जाचा तपशील हे परतफेडीमध्ये येणार आणि शिल्लक सदस्यांची कर्जाची शिल्लक हे ह्याच्यामध्ये येणार, म्हणजे तिच्या अंगावर किती आहे ते ते आपल्याला ह्याच्यामध्ये समजत आहे लवकर. तर आता नवीन कर्ज प्रकरणे खालचा मुद्दा किती सात नंबरला नवीन कर्ज प्रकरणे, कर्ज मागणी करणाऱ्या सदस्याचे नाव. समजा आता गटात आपल्या बाया पैसे घेतातच की, मग त्यांनी पैसे घेत जे पैसे महिला घेते तिचं नाव इथं टाकायचं. तिचं एक नंबर असेल, दोन नंबर असेल, तीन नंबर असं सिरियलप्रमाणे तिचं नाव टाकायचं. तर तिनं पैसे कशासाठी घेतले, कर्ज मागणी कारण ही त्या महिलेला विचारून ही तिथं टाकायचं. कर्ज मागणी तिला किती हो कर्ज मागणी तिची किती आहे हे टाकायचं इथं. तिला मंजूर कर्ज गटानं किती केलं ही टाकायचं इथं. आणि परतफेडीचे हप्ते त्या महिलेला विचारून घ्यायचं की तुम्ही किती महिन्यात हप्त्याची परतफेड करणार आहे ती तिच्या ह्याच्यानुसार ते तिथं करून घ्यायचं आहे आपल्याला. व तिला व्याजदर दिलेला आहे, व्याजदर किती टक्केवारी आहे, गटानं किती व्याजदर लावलेला आहे हे आपल्याला इथं त्या गटाच्या ह्याच्यानुसार लावायचं आहे. तर आपल्याला दुसरं जमा आणि खर्च विवरण बघा, जमा आणि खर्च विवरण इथं ही जमा जमा आणि खर्च विवरण ही जमा बाजू आहे आणि ही खर्च बाजू आहे. तर ह्याच्यामध्ये आपली रक्कम ही जमामध्ये, तर समजा मागील शिल्लक हातात काय असेल तर इथं लिहायचं, बँकेत शिल्लक इथं लिहायची. आपली सदस्याची बचत आपण जी आता तिकडं पाठीमागं बघितलं ही सदस्याची बचत, सदस्याची बचत इथं लिहायची. इतरमध्ये काय असेल तर लिहायचं, नसेल तर नाही लिहायचं. बँकेच्या कर्जावरील व्याज तर आलं तर लिहायचं, नाही तर नाही. संघातील कर्जावरील व्याज, अंतर्गत कर्जावरील व्याज आला असेल तर इथं लिहायचं. दंड, जर तुम्ही त्या ड गटाला काय दंड आकारला असेल तर तो दंड घ्यायचा, नसेल तर नाही. बँक कर्ज वसुली मुद्दल, बँक कर्ज वसुली मुद्दल काय तुम्ही कर्जाची वसुली आली असेल तर तो तिथं लिहायचं आहे. ग्रामसंघ वसुली, जर ग्रामसंघाची जर एखाद्या महिलेनं किंवा एखाद्या गटाला जर भेटलेली असेल ग्रामसंघ तर त्या महिलेनं जर इथं परतफेड केली असेल तर ग्रामसंघ वसुलीमध्ये तो किती वसुली केली ते आकडा टाकायचा. अंतर्गत कर्ज वसुली किती आले टोटल इकडे बेरीज करून इथे एकूणमध्ये टाकायचे आहे. फिरता निधी, फिरता निधी म्हणजे आर एफ, तुमच्या गटाला खेळतं भांडवल जे भेटतंय आर एफ तो तिथे टाकायचा आहे. बँकेकडून प्राप्त आर एफ, बँकेकडून काय आपणाला आर एफ भेटत नाही तर भेटला असेल कोण्या गटाला तर टाका, नसेल तर नका टाकू तिथं. बँकेकडून प्राप्त कर्ज बँकेकडून आपल्याला प्राप्त कर्ज, समजा कोणाला एक लाख भेटला असेल, कोणाला दोन लाख भेटला असेल तर ते इथं टाकायचं. बँकेकडून प्राप्त व्याज, जर कर्जावरील व्याज आपल्याला पूर्ण टोटल देते बँक ती इथं टाकायचं आहे. गटाला इतर जमा रक्कम, गटाला इतर जमा काय आपण जास्तीची बचत कोणी काय करतच नाही, जर कुठले गट करत असतील तर ते लिहायचं तिथं, नसेल तर नाही लिहायचं. इतर काय इतर काय कोणी करतच नाही तर हे सगळं इथून पूर्ण इथपर्यंत जी काय आलं आहे इथपर्यंत आवकमध्ये ही जमा करायचं, ह्याची टोटल इथं एकूण बेरीज करायची. तर आता इकडं खर्च बाजूमध्ये बघा, खर्च खर्च बाजूमध्ये तर आपण गटा गटांतर्गत कर्ज वाटप, जर आपण आता इकडे एका महिलेला कर्ज दिलं असेल गटांतर्गत कर्ज वाटप तर हे इथं टोटल आकडा दोन चार महिलाला जर दिला असेल तर टोटल आकडा आपला इथं येणार आहे, किती महिलाला किती कर्ज वाटप केले ते. ग्रामसंघाच्या कर्जातून कर्ज वाटप, जर ग्रामसंघाच्या कर्जातून कर्ज वाटप केलं असेल तर तो आकडा इथं येणार आहे. बँकेच्या कर्ज बॅ बँक कर्जाच्या सदस्यांना कर्ज वाटप, बँकेच्या कर्जाच्या सदस्यांना कर्ज वाटप केलं असेल तर इथं लिहायचं आहे. ग्रामसंघातील बचत, ग्रामसंघात कोणी बचत करत असतील गट तर ते इथं लिहायचं आहे. ग्रामसंघ कर्ज परतफेड मुद्दल, ग्रामसंघ कर्ज परतफेड मुद्दल म्हणजे जे ग्रामसंघाचं जे आपण कर्ज घेतलेलं असतं आणि ते महिन्याला आपण त्याचा हप्ता करत असतो, त्याची मुद्दल किती येते ते इथं फेडायचं. बँकेस दिलेले व्याज, जे आपण कर्ज घेतलेलं आहे बँकेचं आणि त्याच्या कर्जावरील जे व्याज दिलेलं आहे आपण बँकेला किती, समजा साडेतीन एक लाखाला साडेतीन हजार रुपये व्याज येतं आहे तर ते किती व्याज दिले आपण ते इथं लिहायचं. ते महिन्याच्या मीटिंगमध्ये येणार, अगर तुमच्या बारा महिन्याच्या म्हणजे ते तुम्ही ज्यावेळेस ते कर्ज नील करचाल त्यावेळेस ते इथं येणार. ग्रामसंघास दिलेले व्याज इथं येणार. मानधन, आता समजा तुम्ही कोणाला जर तुमच्या गटात तुमचं बिक्के तुमचं रेकॉर्ड लिहित असेल, तुम्ही त्याला काय मानधन दिलं असेल तर इथं इथं लिहायचं. प्रवास खर्च, तुम्ही काय गटाचा प्रवास खर्च केला असेल कुठं पैसे भरण्यासाठी वगैरे, तुम्हाला बँक बाहेर असेल, गावातून बाहेर जावं लागत असेल तर प्रवास खर्च काय केला असेल तर तो इथं लिहायचा. ग्रामसंघाची सभासद फी, जर तुमच्या गटाने त्या महिन्यात किंवा त्या वर्षामध्ये जर ग्रामसंघाची सभासद फी केली असेल तर इथं लिहायची आहे. इतर खर्च काय, तर इतर खर्च आपण स्टेशनरी ही काय लागणारे गटाला साहित्य, पेन, एखादं नवीन रजिस्टर जर घेतला असेल इतर खर्चामधून तर हे तो इतर खर्च इथे लिहायचा. अखेर शिल्लक हातात, तर अखेर शिल्लक हातात जी आपण जमा केलेली आहे इकडं बचत ह्याच्यामधून इकडं दिलेलं आहे. अखेर शिल्लक हातात किती आहे व बँकेत टाकलेत का हातात ठेवलेत ते अखेर शिल्लक हातात किती जमा आहे हे लिहायचं. अखेर शिल्लक बँक शिल्लक पासबुकप्रमाणे इथे लिहायचं. तर एकूण आपला खर्च किती आणि बँकेत किती हे सगळे आपल्याला जमा बाजू व खर्च बाजू ह्या दोन्हीची बेरीज हे बरोबर आली पाहिजे आपली, तर आपला हे गोषवारा जुळतो.
आता इकडं बघा, तर इकडं काय आहे आपल्या सदस्यांच्या स्वाक्षर आहे. तर आपल्याला इकडं सगळ्याची नावं टाकायची आहे. ते इथं सगळ्या सर्व महिलांची, जेवढ्या तुमच्या गटात महिला आहेत त्या महिलांची इकडं नावं टाकून घ्यायचे व इकडं त्यांच्या स्वाक्षऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओ न स्टॉप करता पाहत राहा, म्हणजे व्हिडिओ पहा. तुम्ही जर पाहिलो तरच तुम्हाला रेकॉर्ड कसं लिहायचं हे समजणार आहे. व काय अडचण आली असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता तुम्ही.